नमस्कार मंडळी, आपल्या सुमधुर आवाजाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारी पार्श्वगायिका म्हणजेच बेला शेंडे. आता वाजले की 12, अप्सरा आली ही गाणी अजूनही कुठेही नकळत कानावर आले तरी आपोआप आपले हातपाय हलायला लागतात, मनसोक्त नाचावे वाटते. तर ही गाणी गायली आहेत प्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांनी. या गाण्यामुळे त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. बेला शेंडे यांचा जन्म 4 जानेवारी 1982 रोजी पुणे येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव संजीव शेंडे तर आईचे नाव मेधा शेंडे. गायनाचे धडे त्यांना घरातूनच मिळाले. त्यांचे आई आणि वडील देखील शास्त्रीय गायिका आहेत. वयाच्या 16व्या वर्षी झी मराठीवरील सारेगामा लिटिल चॅम्प्स यामध्ये त्यांनी स्पर्धा जिंकली आणि इथूनच त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी हिंदी, मराठी, कन्नड अशा अनेक भाषेत गाणी गायली आहेत. बेला शेंडे यांना अनेक गाण्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. 2010मध्ये वाजले की 12 या गाण्यासाठी झी गौरव पुरस्कार मिळाला. तसेच अप्सरा आली या गाण्यासाठी बिग FM पुरस्कार मिळाला. तर मंडळी, ही झाली बेला शेंडे यांची गायन क्षेत्रातील कारकीर्द. तर त्यांच्या आजी कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेला शेंडे यांच्या आजीचे नाव कुसुम शेंडे असं आहे. संगीत रंगभूमीचा सुवर्णकाळ जगलेल्या आणि संगीत रंगभूमी समृद्ध करण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिलेल्या गायिका म्हणजे कुसुम शेंडे. वयाच्या 89व्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. त्या प्रसिद्ध ज्येष्ठ गायिका होत्या. महाराष्ट्र सरकारचा सलग 3 वर्ष पुरस्कार पटकावणाऱ्या त्या संगीत रंगभूमीवरील पहिल्या गायिका होत्या. बेला शेंडे या त्यांच्या नात आहेत. बेला शेंडे यांनी गाण्याचे पूर्ण धडे आपल्या आजीकडूनच घेतले आहेत. तर मंडळी, आजी नातीची जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.